नमस्कार, रामकृष्ण हरी. वनस्पतीची ओळख या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत. माझ्या मित्रांनो आणि बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे मी देवाजवळ प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करतो. बघा, आपल्या वनस्पतीची ओळख या यूट्यूब चॅनलवरनं तुम्हाला जंगलामधील वनस्पतींची ओळख, वनस्पतींचे आयुर्वेदिक औषधी उपाय, वनस्पतींची तांत्रिक माहिती आणि काही घरगुती नुकसे उपाय आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमाद्वारे मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तरी अजून आपण आपल्या वनस्पतीची ओळख ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण मी तुम्हाला सपोर्ट करणार आहे, तुम्ही मला सपोर्ट करा. एकमेका साह्य करू अवघे धरू हा सुपंथ या संत वचनाप्रमाणे आज मी तुम्हाला एकदम जबरदस्त असा एका वनस्पतीचा उपाय सांगणार आहे. बघा, ह्या निसर्गाला जर तुम्ही निसर्गावर जर तुम्ही प्रेम केले तर निसर्ग तुमच्यावर प्रेम करतो. आणि सर्व जी एवढी काही औषधं आहे ते हे निसर्ग निर्मिती आहे, ते निसर्गापासून निर्माण केलेली औषधं आहे, ते सर्व औषधांची निर्मिती ही निसर्गापासून झालेली आहे. तर निसर्गामध्ये आजही काही अशी औषधं आहेत की ते माणसाला रिपेअर करतात, पुन्हा प्रयत्न करतात. तुम्ही जर केमिकलची औषधं घेत असाल, ॲलोपॅथिकची औषधं घेत असाल तर ती ॲलोपॅथिकची औषधं तुम्हाला लगेच काही सेकंदामध्ये गुण देतात, लगेच रिझल्ट देतात, पण ते तात्पुरतं तुमचा आजार थांबवतात, तुमचा आजार पूर्णपणे बरा करू शकत नाहीत. कुठल्याही गोळ्या, कुठल्याही औषधं ज्यांच्यामध्ये केमिकल आहे, जी बाहेर देशातले आहे, ते तुमचं फक्त काय करणार आहे, ते काही काळापुरता आजार बंद करणार आहे ते, परंतु तुमचा आजार परत उद्भवणार आहे. आणि ज्यावेळेस तुमचं औषधं बंद होतात आणि ज्यावेळेस पुन्हा आजार उद्भवतो त्यावेळेस ते खूप जास्त प्रमाणामध्ये दुखते, तुम्हाला पुन्हा त्या गोळ्यांची, पुन्हा त्या आजार त्यांची आवश्यकता असते. म्हणजे ती जी काही बाहेर देशातली जी औषधं आहे ती ती त्यांची सवय लागून जाते, एका प्रकारचं त्यांचं व्यसन लागून जातं आणि तुम्हाला मरेपर्यंत गोळ्या आणि औषधाशिवाय पर्याय नाही माय बापा. त्यासाठी मी जे उपाय सांगतो ते उपाय करा. निसर्गामध्ये राहत असाल, सकाळी पहाटे लवकर उठायचं आहे, जरा मोकळ्या हवेमध्ये फिरायचं आहे, योगासनं प्राणायाम करायचे, भगवंताच्या नामाचं चिंतन करायचं आहे. कारण राम नाम से रोग नहीं महारोग मिट जाता है. भगवान परमात्माच्या नावामध्ये इतकी ताकद आहे की रोग नाही महारोग बरे झालेले आहे ती. आणि वनस्पतीमध्ये इतका पावर आहे की एका काळामध्ये मेलेली माणसं जिवंत करण्याची कला आजही निसर्गामध्ये, आजही वनस्पतीमध्ये आहे. परंपरेने चालत आली होती, त्याचा लोप पावत चाललेला आहे. आणि काही जी आपल्याला थोडक्यात माहिती आहे ती मी आपल्याला ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे सांगण्याचा प्रयत्न करत आहे मायबापाहो. तर बघा, तुमचा वेळ घेत नाहीये, काही बडबड करण्यापेक्षा नाही का, म्हणजे काही पण बडबड चाललेली आहे तर बडबड करण्यापेक्षा मी तुम्हाला उपाय सांगतो. मी तुम्हाला आज सांगणार आहे कॅन्सर वरती उपाय. बघा, कोणीही म्हणतं कॅन्सर वरती उपाय नाही, कॅन्सर वरती उपाय आहेत, आपल्याला माहीत नाही, आपण केलेला नाही, आपल्याला अनुभव नाही. तर बघा, शंभर टक्के कॅन्सर मुक्त माणूस करणारा, कॅन्सर बरा करणारा एक जबरदस्त वनस्पतीचा उपाय मी सांगत आहे, केलेला उपाय आहे, अनुभवसिद्ध उपाय आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण पाहावा लागेल आणि पूर्ण माहिती ऐकावी लागेल. पूर्ण माहिती ऐकून हा उपाय करा. हे औषधं तुम्ही शोधायचे आहे, ती तुमच्या जीवनाचे शिल्पकार तुम्ही, तुमच्या जीवनाचे डॉक्टर तुम्ही, तुम्ही शोधा, संशोधन करा, ह्या वनस्पती शोधा, या काढा आणि ह्या आपल्या ज्याला आजार आहे त्यांनी घ्यायचे आहे. आणि शरीराला जपा. शरीर ही अनमोल देणगी दिलेली आहे. जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत सर्व काही करता येतं, शरीर गेल्यानंतर काही करता येत नाही. म्हणून एकदा ईश्वराने हे दिलेलं शरीर व्यवस्थित तुम्हाला जपायचं आहे. तर बघा, तुम्हाला जी काही वनस्पती दाखवत आहे मी, ते एकदम जबरदस्त वनस्पती आहे आणि त्या वनस्पतीचे मी तुम्हाला आज सर्व असे काही उपाय सांगत आहे. त्या वनस्पतीचं नाव आहे रानभेंडी. बघा, भेंडी, रानभेंडी. इथं बघा, इथे तुम्हाला फुलं दिसत आहेत, इथं तुम्हाला जी ही पानं दिसत आहेत ही रानभेंडीची पानं आहेत. ही माझ्या मागं सर्व अशी रानभेंडीची झाडं आहेत. मी या जंगलामध्ये आलेलो असताना इथं एक रानभेंडी भेटली आणि मला वाटलं की व्हिडिओ बनवावा. बघा, कॅन्सर मुक्त होण्यासाठी रानभेंडीचा एकदम जबरदस्त आणि ओरिजिनल उपाय तुम्ही करून बघा, करून बघा, कॅन्सर मुक्त होणार. अशी जडीबुटी तुम्हाला निसर्गात दुसरी भेटणार नाही. एकदम जबरदस्त उपाय आहे. अगदी एक महिन्यामध्ये तुम्ही कॅन्सर मुक्त होणार, परंतु हे औषध तुम्हाला तीन महिने घ्यावे लागणार. तर चला, मी तुम्हाला ती वनस्पती दाखवत आहे. बघा, ही वनस्पती म्हणजे रानभेंडी. काय ही वनस्पती म्हणजे रानभेंडी. हिला असं फुल असतंय बघा, पिवळं फुल, तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. आता काही लोक म्हणतात महाराज तुम्ही व्हिडिओमध्ये वनस्पती व्यवस्थित दाखवत नाही, तर व्हिडिओ थोडा मोठा होईल, कारण तुम्हाला वनस्पती व्यवस्थित दाखवण्यासाठी बघा हे ही वनस्पती, हे बघा, हिला अशा भेंड्या येतात. बघा, हे रान भेंड्या, भेंड्या छोट्या छोट्या भेंड्या येतात. आपण यांची भाजी पण करू शकतो. याला अशी पानं असतात बघा, हे बघा व्यवस्थित बघून घ्या. हे बघा, तर असं हे रानभेंडीचं झाड आहे. बघा, याला हे एक मूळ येतं. ह्या वनस्पतीचं एक असं एक एक छोटं एक याला एकच मूळ राहत आहे, जास्त मुळं राहत नाही. आणि याचं हे एक मूळ आहे, हे मूळ एक ते दीड मीटर खोलीपर्यंत जातं. दीड दोन मीटर खोलीपर्यंत एकच लांब लचक मूळ असतंय. बघा, हे असं मूळ असतंय. हे वर आता याच्यावरचं आपण हे साल्ट काढलेले, साल्ट काढल्यानंतर हे असं भुरकं दिसतंय आणि मातीने माखल्यानंतर या साल्ट्यानंतर असं दिसतंय. तर ही आहे रानभेंडी. बघा, तर ह्या रानभेंडीचा एकदम जबरदस्त असा उपाय म्हणजे रक्तातील ब्लड कॅन्सर शंभर टक्के बरा करणारा उपाय मायबापाओ. बघा, रक्तामधील ब्लड कॅन्सर, रक्तातला कॅन्सर शंभर टक्के बरा होतोय. ही रानभेंडी तुम्ही शोधायची आहे. आता ह्या रानभेंडीचा औषधी उपाय कसा करायचे ते बघा.
तुम्हाला ही रानभेंडी शोधायची आहे. रानभेंडी शोधल्यानंतर ही तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर हिच्या मुळ्या काढायच्या आहे. ती बघा हे झाड दिसतंय, ब्रह्ममुहूर्तावर याच्या मुळ्या काढायच्या आहे. ती ही मुळी काढून आणायची आहे. ही मुळी काढल्याच्या नंतर ही मुळी गाईच्या गोमूत्रामध्ये उगाळायची आहे. आपण पोहे खायचा जो चमचा आहे त्या पोहे खायचे दोन चमचे गाईच्या गोमूत्रामध्ये रानभेंडीचं मूळ उगाळून एक कपभर पाण्यामध्ये मिक्स करून सकाळी उपवाशी पोटी सकाळी जेवणाच्या अगोदर आणि संध्याकाळी जेवणाच्या अगोदर एक एक कप घ्यायचा आहे दोन टाईम. असा उपाय केल्यानंतर चाळीस दिवसामध्ये तुम्ही कॅन्सर मुक्त होणार, तुमचा कॅन्सर पूर्णपणे बरा होणार. परंतु हा उपाय तुम्ही केला पाहिजे. केल्याने होत आहे रे आधी केलेच पाहिजे, प्रयत्न वाळूचे कण रगडिता तेल हिगळे. बघा त्याप्रमाणे हे जे मूळ आहे हे मूळ तुम्ही गाईच्या गोमूत्रामध्ये उगाळायचं. गाईचं गोमूत्र हे रोज ताजं असावं. रोज ताज्या गाईच्या गोमूत्रामध्ये एक चमचाभर गोमूत्र, एक चमचाभर याची पेस्ट कपभर पाण्यात टाकून पिऊन घ्यायची आहे किंवा नुसता गाईच्या गोमूत्रामध्ये उगाळून एक चमचाभर किंवा दोन चमचे आपण जर खाल्लं किंवा चाळीस दिवस तर आपल्या रक्तामधील ब्लड कॅन्सर, रक्तातील कॅन्सर शंभर टक्के पूर्णपणे बरा होतोय बघा याच्या मुळीनं. दुसरा उपाय, एखादा माणूस म्हणेल की महाराज आम्हाला गाईचं गोमूत्र पेवत नाही किंवा गोमूत्रामध्ये आम्हाला खावणार नाही, मग त्यांच्यासाठी एकदम साधा उपाय, तुम्ही मोहळाचं मध पाहिजे, शुद्ध मोहळाचं गावरान मध की ज्याच्यामध्ये कुठलंही मिक्स नको, गुळाची काकी वगैरे मिलावट नको, बाजारू मध नाही, तर तुम्ही स्वतः काढलेली किंवा आदिवासी भागातून शुद्ध मध घ्यायचं आहे आणि याची हे पाण्यामध्ये उगाळायचं आहे. ही रानभेंडी उगाळून मुळी दगडावर उगाळायची आहे, घासायचे आहे, त्याचं जे पेस्ट निघेल ते मधामध्ये चाटण करायचं आहे किंवा मधामध्ये खाल्ल्यानंतर एक महिन्यापर्यंत तुमचा कॅन्सर पूर्णपणे बरा होतोय. बघा एकदम जबरदस्त उपाय हा पण. तुम्ही एकतर ही मुळी गाईच्या गोमूत्रामध्ये उगाळून घ्या किंवा मधामध्ये उगाळून घ्या. गाईच्या गोमूत्रात किंवा मधामध्ये घेतल्यानंतर तुमच्या रक्तामधील ब्लड कॅन्सर पूर्णपणे बरा होईल. असा हा अनुभवसिद्ध उपाय परंपरेने चालत आलेला, पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेला हा उपाय मी तुम्हाला यूट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. बघा तर असा हा रानभेंडीचा उपयोग आहे. तर ही रानभेंडी आपल्याला जर कुठं भेटली तर ही काढून ठेवा. कुणाला जर रक्तातला कॅन्सर असेल तर त्याला खायला द्या, गोमूत्रात किंवा मधामध्ये, त्याचा कॅन्सर मुक्त होईल. किंवा हा व्हिडिओ दुसऱ्यापर्यंत शेअर करा, ज्याला ही माहिती भेटेल आणि माहिती भेटल्यानंतर तो त्या आजारातून मुक्त होईल, हे तुम्ही शोधून आणि हा उपाय करायचा आहे. बघा त्याचप्रमाणे हिची जी भेंडी आहे ती भेंड्या बघा, हे रान भेंडी ही काय आहे, भेंड्या, हे फळं आहे ते बघा, हे खाऊ शकतो आपण. हे बघा भेंडीसारखंच लागते. आपण जी भेंडीची भाजी खातो त्याच्यासारखं लागतं, फक्त थोडं जास्त तुरट लागतंय, जास्त तुरटपणा येईल एवढंच आहे. तर अशी ही भेंडी आहे. ही या भेंड्या जर तुम्ही अशा काढल्या, छोट्या छोट्या असतात एक एक इंचाच्या, ह्या भेंड्या काढून सावलीमध्ये सुकून यांची पावडर केली. ही पावडर जर तुम्ही दुधामध्ये घेतली तर तुम्हाला शक्ती येणार, तुम्हाला भूक लागणार. बघा, सेक्स पॉवर वाढण्यासाठी याचा उपयोग होतो. बघा, स्त्रियांचा परमा नावाचा आजार यांनी जातो, हा दुधामधून घ्यायचा आहे, शक्तिवर्धक आहे. बघा, याने अनेक आजार बरे होतात, अनेक अशक्तपणा, थकवा सर्व जातोय. तर असा ह्या रानभेंड्यांचा उपयोग आहे. किंवा याची पावडर तुम्ही पाण्यामधून घेतली तर तुमचा शुगर पूर्णपणे बरा होतोय. पूर्णपणे बरा होतोय असं नाही, पण शुगर बरा होतोय, म्हणजे शुगरवर सुद्धा याचा औषधी उपयोग होतो. याच्या फळांची पावडर तुम्ही जर फळांची पावडर तुम्ही जर पाण्यामधून, कोमट पाण्यामधून सकाळ संध्याकाळ घेताय तर तुमची शुगर बरी होते. याच्या फळांची पावडर दुधामधून घेताय तर तुम्हाला शक्तिवर्धक टॉनिक, स्त्रियांचा परमा नावाचे आजार बरे होतात, तुमच्यामध्ये ताकद, एनर्जी येण्यासाठी याचा उपयोग होतोय. बघा, हा झाला या हा उपयोग. त्याचप्रमाणे याच्या पानांचा उपयोग, याची पानं काढायची आहेत, याची पानं वाळल्याच्या नंतर ही पानं चिलमीमधून जर भरली तर तुम्हाला छातीमध्ये होणारा कफ होणार नाही, सर्दी होणार नाही, खोकला होणार नाही. सर्दी, खोकला, कफ झाला असेल तर याची पानं चिलमीमध्ये भरून किंवा बिडीमध्ये भरून वडा, तो धूर पोटामध्ये घ्या, बाहेर सोडा, जसे लोक व्यसन करतात तसं असा उपयोग जर केला तर तुमचा सर्दी, खोकला, कफ हा पूर्णपणे बरा होईल. या रानभेंडीच्या पानानं, याच्या फळानं, याची जी फुलं आहे ती ह्या फुलांची पावडर जर केली तर या फुलांच्या पावडरने सुद्धा आपली शुगर बरी होते. बघा, आणि ही शक्तिवर्धक आहे ती, पिवळी फुलं येतात त्याला, याची उंची आठ फुटापर्यंत वाढते. याला अशी मुळं असतात बघा. तर याचं एक एक बघा, हे दुसरं झाड आहे, याला ही अशी आलेली फळं दाखवतो मी तुम्हाला. इथं आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी काढून आणलेली आहे ती. तर हे बघा, हे असे फळं आहेत याला, हे बघा, हे बघा. तर हे असे फळं अशी, याची उंची बघा ही कमी आहे, पण आठ फुटापर्यंत याची उंची वाढते. तर बघा, याला असं मूळ असतं, हे एकच मूळ असतंय, हे एक दीड दोन मीटर पर्यंत खोल जाते. हे बघा, हे इथून मूळ सुरुवात झालं तर इथून हे असे मूळ गेलेले बघा, हे मूळ. तर हे मूळ गाईच्या गोमूत्रात मधातून घेतल्यानंतर कॅन्सर पूर्णपणे शंभर टक्के मी सांगतो बरा होतो. तुम्ही करून बघा, उपाय करून बघा की एखादा माणूस आता थकलेला आहे, दवाखान्यातही इलाज होत नाही, औषधही करून थकलेलं आहे, शेवटच्या स्टेपला आहे, शेवटच्या स्टेपला असताना एक रुपया खर्च करायची गरज नाही. तुम्ही रानभेंडी शोधा आणि हा उपाय गाईच्या गोमूत्रामध्ये किंवा मोहळाच्या मधामध्ये शंभर टक्के करा.
काही तुम्हाला एक रुपया खर्च करायची गरज नाही. बघा, असा हा उपाय रानभेंडीच्या मुळाचा रक्तामधील ब्लड कॅन्सर बरा करण्यासाठी. याची पानं बिडी सिगारेट कफासाठी, याची फळं शुगर बरा होतोय. बघा, तसा अनेक आजारांवर याचा उपयोग आहे. त्यासाठी मी याचा दुसरा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येईल. बघा, तर असा हा रानभेंडीचा उपयोग रक्तातील ब्लड कॅन्सरसाठी सांगितलेला आहे. हा उपाय करून आपण आपल्या जीवनामध्ये तंदुरुस्त राहा. हा व्हिडिओ दुसऱ्यापर्यंत पोहोचवा, ज्याला ब्लड कॅन्सर आहे त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि त्याला हा उपाय करायला सांगा. त्याचं जीवन वाचल्यानंतर आपल्याला समाधान मिळो. असेच व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. चला आता थांबू, उद्या भेटू नवीन माहिती नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.